अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी कोणते प्रॉडक्ट्स तुम्हाला दाखवणार नाही आहे किंवा कोणत्या प्रॉडक्टबद्दल माहिती देणार नाही आहे, तर थोडा वेगळा विषय आहे आजचा. तर म्हणजे आता मी एक व्हिडिओ पाहिला होता काय एका ताईंचा की कुंचम म्हणजे एक चार हजारला विकतायत वगैरे बाहेर. तर त्यांनी पूर्ण स्टडी करूनच तो व्हिडिओ बनवलेला आहे. हे तर त्यांच्या बोलण्यावरून त्यांच्या व्हिडिओमध्ये समजलेलं आहे. पण त्याच्यावर काही ताईंनी वि कमेंट्स केलेले आहेत त्यांच्या व्हिडिओखाली की जे कुंचम विकतात किंवा पूजेचं साहित्य विकतात त्यांनी म्हणजे ते खूप लुटतात, स्वामी सेवेकरीच आहेत पण तरी पण त्यांची प्राईज वगैरे जास्त आहे. तर मला इथे एक सांगायचं आहे, जे पण ज्यांनी पण कमेंट्स केली आहे त्या ताईंनी व्हिडिओ बनवला, पण त्यांनी तो थोडाफार माहिती घेऊनच व्हिडिओ बनवलेला आहे. त्या ताईंबद्दल माझं काही म्हणणं नाही आहे. पण बाकीचे जे कमेंट्स करणारे आहेत त्यांना एकच इथं सांगायचं आहे की तुम्ही जे पण कमेंट करताय ते प्रॉपर व्यवस्थित सगळ्याची माहिती घेऊन वगैरेच कमेंट करा. तर एका ताईंनी त्यांच्यावर क त्याच्यावर कमेंट केलेली आहे की ते विकणारे जे आहेत ते सगळे स्वामी सेवेकरीच आहेत. तर इथे एक सांगायचं आहे, स्वामी सेवेकरी आहेत हे मान्य आहे, पण त्यांनाच तुम्ही असं चुकीचं काही माहिती न काढता चुकीचं बोलताय की ते पैसे उकळतात, जास्ती पैसे लावतात वगैरे, की एकाला एक जर असं असेल म म्हणजे स्वस्त महा वस्तू महाग विकणारा तर सगळेच सेलर तसे आहेत, ऑनलाईन सेलर तसे आहेत, असं अशातला भाग नाही आहे. त्यामुळे तुम्ही जे काही कमेंट्सद्वारे तुमचं मत मांडता, कारण एकाचं मत मांडलं की त्याच्यावर अजून कितीतरी लाईक्स येतात, एक दोन कमेंट्स येतात, मग सगळ्यांचं तेच म्हणणं होतं. तर असं चुकीचं ह्याच्यामुळे गैरसमज बऱ्याच जणांचा होतो. कारण यूट्यूबवर तुम्हाला पण माहिती असेलच की केवढ्या लवकर गोष्टी ह्या नेगेटिव्ह गोष्टी तर जास्त करून पसरत जातात, पॉझिटिव्ह तर कमी पसरतं पण नेगेटिव्ह खूप जास्त प्रमाणात पसरलं जातं. तर तेच ह्या व्हिडिओ कमेंट्सच्याद्वारे झालेले आहे, व्हिडिओद्वारे म्हणणार नाही मी, कारण त्या ताईंची काही चुकी नाही आहे, त्यांच्या त्यांनी पण चांगल्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला होता. पण काही कमेंट्स करणारे असे असतात की काही माहिती न घेता डायरेक्ट येऊन कमेंट करतात. तुम्ही आधी प्रॉपर व्यवस्थित पूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतरच कमेंट करा, एवढंच सांगायचं आहे. त्यामुळे असं नाही आहे की सगळे सेलर्स जे आहे ते महागच विकतात, कारण आम्हाला पण जास्ती पैसा घेऊन काय पूर आम्ही आमची माडी बांधणार नाही आहोत. आम्ही पण घरगुती व्यवसाय करतो, आम्ही पण घरातूनच आमचं जे फॅमिलीला थोडाफार थोडाफार हातभार लागावा त्यासाठी हे करत असतो. असं नाही की आम्हाला खूप मोठं काही बा करायचं आहे या पैशातून, असं नाही. त्यामुळे असं तर होणारच नाही की कमी प्राईसची व्यस वस्तू आहे पण त्याची प्राईज एकदम पाच रुपयाची वस्तू आहे तर ती पाचशे पाच हजार रुपयाला सांगितली, असं तर अशातला तर भाग कधीच होणार नाही, माझ्याकडून तर नाहीच होणार, एवढी तर गॅरंटी आहे. त्यामुळे जे पण कमेंट करणारे आहेत त्यांनी प्लीज एकदा माहिती प करून घ्या, पूर्ण माहिती काढा आणि त्यानंतरच व्हिडिओला कमेंट करा, एवढंच एक म्हणणं आहे. आणि तुम्हाला पण माझं हे म्हणणं जे कोणी व्हिडिओ सुरुवातीपासून बघते त्यां आणि जे कोणी माझ्याकडून ज्यांनी काही वस्तू घेतलेल्या आहेत त्यांनी मला प्लीज कमेंट करून सांगा की तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं आहे किंवा अजून दुसरे कोण जे सेलर्स आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते मला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. कारण जसं मी मगाशी बोलले की चांगलं जे आहे यूट्यूबवर ते लवकर पसरत नाही, पण जे नेगेटिव्ह आहे त्याच्यावर लोकं खूपच भर देतात. आणि एकाची कमेंट आली की बऱ्याच जणींची त्याच्यावर कमेंट असते, लाईक्स असतात, त्यामुळे अशा प्रकारे ह्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या लवकर पसरत जातात. त्यामुळे तुम्ही कमेंट्स करून नक्कीच सांगा मला तुमचं मत काय आहे. ज्यांनी कोणी माझ्याकडून खरेदी केलेली आहे त्यांनी कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि पू पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.